गुरुवारी पडलेल्या पावसाचा पुण्याला फटका. चंद्रकांत पाटलांसह मुरलीधर मोहोळांकडून पाहणी. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. सांगलीतील कृष्णा नदीची पातळी छत्तीस फुटांवर. कर्नाल रोड पाण्याखाली. नंदुरबारमध्ये रेल्वे रुळावर मातीचा ढीग. सुरत नंदुरबार रेल्वे वाहतूक ठप्प. प्रशासनाकडून ढिगारा उपसण्याचं काम सुरू. कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर. पंचगंगेनं ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. संभाजीनगरमध्ये भर पावसातही पाण्यासाठी वणवण. चार तालुक्यातील दोनशे बहात्तर गावांना तीनशे पंचावन्न टँकरद्वारे पाणी पुरवठा. कारगिल विजय दिवसाला पंचवीस वर्ष पूर्ण. पंतप्रधान मोदींकडून हुतात्म्यांना मानवंदना. शिर्डी ग्रामस्थांचा साई संस्थान विरोधात मोर्चा. विविध मागण्यांमुळे ग्रामस्थांमध्ये दोन गट. आंदोलनात ग्रामस्थांसह व्यापारी सहभागी.